गटारामधलं पाणी हे घाण समजण्याचं बुद्धी आपलीच, निसर्गासाठी घाण पाणी कोणतंच नाही. तर तेच पाणी मुरवून परत आपल्या विहिरीला, बोरवेलला येऊन किंवा मग झाडाच्या मुळांना देऊन या सगळ्या कामासाठी ते वापरण्यात येऊ शकतं. पण दलदल भाग तयार झाला की ते पाणी खाली मुरत नाही आणि मुरलं नाही तर त्याच्यावरती डास येणं असतील, दुर्गंधी पसरणं असेल, हे त्यानुसार एक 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 प्रकरण वाढून जातं. तर या व्हिडिओमधून तुमच्या गावामधलं, तुमच्या खेडेगावातलं, तुमच्या शहरामधलं, तुमच्या आजूबाजूच्या कॉन्क्रीटच्या जंगलामधलं पाणी आपण जमिनीमध्ये कसं मुरवता येईल आणि आपण तुम्हाला जरी दुर्गंधीची म्हणजे हे नसला, दुष्परिणाम नसला किंवा तुम्हाला जाणवत नसली तर या जीवसृष्टीसाठी, या झाडांसाठी, या जमिनीसाठी, शेतकऱ्यांसाठी आपण हे काम करू शकतो. ही भावना असणं फार गरजेची आणि ती भावना आपल्या या अधिकारी मंडळीकडं या व्हिडिओमध्ये आपण आज त्यांच्याकडून पण जाणून घेणार आहोत. शासकीय विश्रामगृह परतूरमध्ये आपण आहोत आणि माझ्या मते जलतारा व्हायचा विश्रामगृहामध्ये परतूरमध्ये शासकीय कार्यालयात पहिली वेळ असेल, माझ्या अंदाजात पहिली वेळ.
पहिली वेळ, पहिली वेळ.
त्यांचं फार कौतुक आहे मला की अशी सुद्धा अधिकारी आपल्याकडे आहेत की जे असा सगळा विचार करत आहेत. एक थोडं पार्श्वभूमी सांगायचं म्हणजे या ठिकाणी सगळं हे जे पूर्ण परिसर आहे, काही एकरचा हा भूभाग, यातलं सगळं पाणी येऊन तुंबतं, तुंबल्यानंतर ते डास तयार होणं असतील, दुर्गंधी पसरणं असेल, या सगळ्या गोष्टी त्यातून होतात. पण याला एक सुंदरता आणू शकतो आपण जमिनीतून पाणी मुरून आणि ते मी जसं सांगितलं तसं सगळ्या बाबतीत फायदा आपण होऊ शकतो. तर ही जी संकल्पना आहे, ही संकल्पनेचे जे संकल्प जनक आहेत ते पुरुषोत्तमजी वायाळ सर आपल्याबरोबर आहेत. त्यांना भरपूर व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं असेल, पण या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर ग्रामपंचायतींना, भरपूर नगरपालिका जे असतील, महानगरपालिका जे असतील त्यांना सुद्धा पर्याय यातून उपलब्ध होऊ शकतो. ही माझा आपल्या कळकळीची विनंती राहील. कारण की आपल्या गावामधलं सांडपाणी असेल किंवा घाणपाणी असेल जे आपण समजतो, निसर्गाने समजत, तर ते जे आपण समजतो त्याला एक नाली काढायची कॉन्क्रीटची आणि कुठंतरी एका खड्ड्यात किंवा नालीमध्ये सोडून द्यायचं, मग तिथं डुकरं येणार, ते डुकरं वाढणार, मच्छर येणार, ह्या सगळ्या प्रॉब्लेम वाढत जाणार. ते दुर्गंधीपासून बचावासाठी हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता किंवा भूजल वाढण्यासाठी हा व्हिडिओ पाहू शकता किंवा जीवसृष्टीसाठी हा सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जो मुद्दा चांगला वाटेल त्यासाठी तुम्ही हे बघून तुम्ही तसं ते करू शकता. तर आता शासकीय विश्रामगृहामध्ये परतूरमध्ये आपण आहोत आणि ते का जलतारा इथं करायचा हा प्रश्न सर तुम्हाला राहील. तुमची एकदा ओळख पण द्या आणि का.
राम राम शेतकरी मित्र, जय गुरुदेव. माझं नाव प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ, मुक्काम पोस्ट वाटूर, तालुका परतूर, जिल्हा जालना. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की जलतारा ही एक भूगर्भातली पाणी पातळी वाढवणारी आणि त्याचसोबत पाण्याचा योग्य निचरा करून स्वच्छता आणणारी प्रक्रिया आहे. आजपर्यंत आपण शेत पुनर्भरणाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतामधलं पाणी शेतामध्येच मुरवून पाणी साठा वाढवणं आणि पाण्याचा निचरा करणं यासाठी केलेलं आहे. दीपक भाऊंनी आपली शेती आपली प्रयोगशाळामधून माझे 30 ते 35 व्हिडिओ प्रदर्शित केले, माझ्या मुलाखती घेतल्या, ज्याला शेतकऱ्यांनी खूप भरभरून प्रेम दिलं आणि आज जलताराच्या माध्यमातून एक जलक्रांती आणि एक जल आंदोलन उभा टाकलंय. पण आज शासकीय विश्रामगृह परतूर या ठिकाणी जलतारा करण्याचा योग कसा आला या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो. कारण आजपर्यंत आपण ग्रामीण भागामध्ये आणि शेतीमध्येच हा पुनर्भरणाचा प्रयोग जलताराचा राबवला. माझं वैयक्तिक असं मत आहे की हा प्रयोग आपण शहरामध्ये पण राबवू शकतो आणि राबवायला पाहिजे, कारण शहरामध्ये सिमेंटचं जंगल झालेलं आहे, पाऊस पडतो ताबडतोब वाहून जातो आणि एवढ्या प्रेशरनं ते पाणी वाहतं, मग त्या नाल्यांमध्ये, गटारांमध्ये किंवा उताराच्या ठिकाणी कंपाऊंडमध्ये ते पाणी साचून राहतं. कित्येक दिवस साचलेल्या पाण्याची दुर्गंधी निर्माण होते, डास निर्माण होतात आणि त्याला मोठ्या प्रमाणावर ते जमिनीमध्ये मुरण्यासाठी मार्ग नसल्यामुळं पाणी पातळी खोलवर चाललेली आहे. तर आज ज्या शासकीय विश्रामगृहामध्ये आम्ही उभे आहोत या ठिकाणी ही संकल्पना किंवा हे करण्याचं म्हणजे इथल्या अधिकाऱ्यांच्या मनात आलं. आमचे मित्र सुरगणे साहेब, पाटील साहेब, लोमटे साहेब यांनी आपली शेती आपली प्रयोगशाळावरचे माझे जलताराचे व्हिडिओ बघितले आणि त्यांच्या मनात आलं होतं, कारण ते या ठिकाणी राहतात, ते या ठिकाणी कर्तव्य बजावतात, तर त्यांना पण असं वाटत होतं की हे शासकीय विश्रामगृह आहे, लोक इथं विश्राम करायला येतात आणि या ठिकाणी हे पाणी अत्यंत मोठ्या प्रमाणावर साचून राहतं, पाण्याला पुढं जायला काही बायपास नाहीये, मार्ग नाहीये. मी याच शहरामध्ये नोकरी केलेली आहे, मी पण या ठिकाणी भरपूर वेळा आलो आणि अत्यंत घाण व्हायची, डास व्हायचे, इथं कोणाला उभा पण टाका वाटत नव्हतं. आणि मग ते विचारात होते हे सगळी मंडळी आणि काल हा व्हिडिओ बघून ते डायरेक्ट माझ्याकडे वाटूला आले आणि त्यांनी विनंती केली की सर आम्हाला आमच्या कॅम्पसमध्ये जलतारा करायचा. आता ते त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगतील, मी एका मिनिटात सांगितलं की उद्या सकाळी 10 वाजता चुना आणून ठेवा, JCB आणून ठेवा आणि दगड आणून ठेवा, मी माझी टीम घेऊन येणार आणि या ठिकाणी आपण ज्या ज्या उताराला पाणी साचतं त्या उताराला 4x4 आणि 6 फूट खोलीचे शोषखड्डे करणार, त्याला दगडानं भरणार. या ठिकाणी जेवढं उताराला येऊन साचणारं पाणी आहे हे सगळंची सगळं जमिनीच्या भूगर्भात जाणार. एक थेंबही पाणी जे साचणारं होतं त्याचा निचरा होईल आणि ते साचणार नाही, इथं स्वच्छता होईल आणि पाण्याची पातळी पण जवळपास 1 एकरचं हे विश्रामगृहाचा कॅम्पस एरिया आहे. इथं बोरवेल आहे. आत्ता आमचे सुरगणे सर सांगत होते की बोरवेलचं पाणी आत्ता संपलेलं आहे, तर इथली पाणी पातळी वाढूनही त्याची म्हणजे बोर रिचार्ज होईल. आणि मग आज आम्ही सकाळीच या ठिकाणी येऊन जलताराचे मार्किंग केलेत, JCBनं खड्डे करणं सुरू केलेत, हायवामध्ये दगड आलेत. काही क्षणामध्ये या ठिकाणी या कॅम्पसमध्ये जवळपास 10 जलताराचे शोषखड्डे करून या एरियात पाण्याचा निचरा आणि स्वच्छता आणि इथली पाणी पातळी वाढून इथला बोरवेल रिचार्ज होणं आणि परत या येणाऱ्या पावसाळ्यामध्ये या ठिकाणी आम्ही सुंदर असं वृक्षारोपण करून एक सुंदर असं गार्डन तयार करण्याचा मानस आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आपल्याला सगळ्याला माहिती आहे, हे काम आर्ट ऑफ लिव्हिंग सोशल प्रकल्प जलतारा सेव्ह ग्राउंड वॉटर परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजींच्या मार्गदर्शनानं आशीर्वादानं मी आणि माझ्यासोबत या परिसराला पाणीदार करणारी 200 पोरांची टीम आम्ही हे काम करत आहोत. आणि माझी विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की आजपर्यंत आपण शेताचंच पुनर्भरण केलं, पण आज आपण शहरामध्ये पण ज्या ज्या मोकळ्या जागा आहेत, उदाहरणार्थ नगर परिषदच्या ओपन स्पेस आहेत, उदाहरणार्थ कोर्टाच्या मोठा कॅम्पस आहे, तहसील SDM ऑफिसचा कॅम्पस आहे, मोठमोठ्या शाळा महाविद्यालयाचे कॅम्पस आहेत की ज्या ठिकाणी पावसाचं पाणी वाहून जातं, त्याला थांबायला जागा नाही आहे, काही ठिकाणी साचून राहतं आणि त्याने शहरामध्ये दुर्गंधी येते, डास येतात, रोगराई पसरते. अशा प्रत्येक ठिकाणी आपण जलताराचा शोषखड्डा करून तो दगडानं भरून या पॅटर्ननं आपण त्याचं पुनर्भरण करू शकतो, पाण्याच्या निचऱ्याची प्रक्रिया करू शकतो. तर ज्यांना ज्यांना असं वाटत असेल ते माझ्याशी संपर्क करू शकतात. आपण शहरामध्ये पण हे मॉडेल सक्सेस करू आणि शहराची पण पाणी पातळी वाढवू. आज शहरामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी दीपक भाऊ प्रत्येक जणाकडे स्वतःचा बोरवेल आहे आणि उन्हाळ्यामध्ये ते बोरवेल कोरडे पडतायत, ही परिस्थिती आहे, कारण पुनर्भरणच नाहीये. तर आपण पूर्ण शहराच्या अशा ओपन स्पेसचं ज्या ज्या ठिकाणी जागा रिकाम्या आहेत अशा ठिकाणी जर आपण हे मॉडेल केलं तर निश्चितपणे शहराला पण जबरदस्त पाणी पुरवठा आणि जमिनीतली पाणी पातळी वाढून तुमचे बोर रिचार्ज होतील. आम्ही शहरामध्ये पण हे करायला तयार आहेत. मी तर स्वतःच्या जीवनाला पाण्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी वाहून घेतलेलं आहे, म्हणून प्रत्येकजण संपर्क करू शकता. आमची टीम तुम्हाला मदत करण्यासाठी तयार आहे. दीपक भाऊ, या मंडळींना पण माझी विनंती आहे की तुमच्या मनामध्ये ही संकल्पना का आली, कारण आज शासकीय लोकांनी जर अशा पद्धतीनं समाजाचा आणि आपल्या कर्तव्य बजावत असलेल्या ठिकाणचा जर विचार केला, असं प्रत्येक जणांनी या व्हिडिओतून तर आपण दोघंही विनंती करू की प्रत्येक पाहणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांनी किंवा आपल्या अधिष्ठानामध्ये कार्य करणाऱ्या लोकांनी या गोष्टीचा विचार करणं आज खूप महत्त्वाची गोष्ट आहे. यातूनच पुढची संकटं टळणार आहेत, कारण आपल्याला माहिती आहे इथं पण बोरवेल आहे, इथं पण पाणी पातळी खोलवर गेलेली आहे आणि हीच समस्या प्रत्येक ठिकाणी आहे. यातून दोन्ही गोष्टी साध्य होतात, पाणी पातळी पण वाढणार आहे ज्याचा लाभ आपल्या आजूबाजूच्या परिसराला होणार आहे आणि त्याबरोबर पाण्याचा निचरा होऊन तुमची स्वच्छता पण जोपासल्या जाणार आहे आणि त्यातून वनराई पण फुलणार आहे. तर अशा सगळ्या गोष्टी या माध्यमातून साध्य होतील. तर याचा सकारात्मक विचार प्रत्येक शासकीय कार्यालयांनी आणि प्रत्येक शहरातल्या ज्या ज्या ठिकाणी होऊ शकतो अशांनी करायला पाहिजेत.
नक्कीच मी एक भारताचा नागरिक म्हणून या सर्व मंडळीचे आभार मानतो की ही संकल्पना त्यांनी प्रत्यक्षात आणली, बघितली आणि प्रत्यक्षात आणली. कारण की फक्त काही लोक बघतात, प्रत्यक्षात आणायला दजावत नाहीत. पण शासकीय विश्रामगृहामध्ये या मंडळींनी, अधिकारी वर्गाने ही प्रत्यक्षात आणली, तर त्यांनाच विचारू आपण. तर ही संकल्पना का सुचली, काय गरज पडली आणि का गरज? तुमचं एकदा नाव पण सांगा.
मी अविनाश लक्ष्मणराव सगरुळे, शाखा अभियंता, साबा उपविभाग, परतूर.
यापूर्वी पावसाळ्यामध्ये ह्या प्रिमायसेसमध्ये भरपूर पाणी साचायचं आणि त्या पाण्याची विल्हेवाट करता करता आम्हाला 8-10 दिवस जायचे. परंतु आमच्या असं निदर्शनास आलं की वाळ्या सरांचे व्हिडिओ बघून आम्ही ती संकल्पना राबवावी अशी आम्हाला वाटलं आणि काल आम्ही त्यांच्या ऑफिसला जाऊन भेट दिली आणि त्यांनी आम्हाला लगेचच कालच येण्याचं प्रॉमिस करून आज सकाळी 10 वाजता ते आले देखील आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात करून दिली.
हे गरजेचं काय वाटतं बरं आपल्याला?
सध्या परतूर शहरामध्ये पाणी टंचाईचा भीषण प्रश्न आहे. त्यानंतर बरेचदा लाईटमुळं पण पाणी मिळत नाही आणि आपल्या प्रिमायसेसमधलं जे वाहून जाणारं पाणी आहे ते आपल्याच प्रिमायसेसमध्ये हे करून आपले बोरवेल रिचार्ज करावे, त्याचा पाणी साठा वाढवावा, भूगर्भातली पाणी पातळी वाढावी, ह्या दृष्टीनं एक सकारात्मक म्हणून आपण पहिलं पाऊल उचललेलं आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की आपणही आपल्याला जिथं शक्य आहे तिथं असे रिचार्ज करून घेण्यात यावे.
सर आपल्याकडे.
नमस्कार, मी सुरेश पाटील, उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग परतूर. आमच्या परतूर ऑफिस आणि रेस्ट हाऊस या परिसरामध्ये रिकामी जागा आहे. त्या रिकाम्या जागेमध्ये पावसामध्ये पूर्णपणे पाणी साठून सगळा कचरा होतोय, दुर्गंधी होते, डास होते आणि विश्रामगृह असल्यामुळे इथं महनीय व्यक्तींची कायम ये जा असते. मग त्या लोकांना हा दुर्गंधीचा किंवा डासांचा त्रास होतो आणि शासनाच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपण परिसर स्वच्छ करण्याचं नियोजन केलेलं आहे. तर हे आता जलताराचं वाया सरांनी सांगितल्याप्रमाणे जलताराचा प्रकल्प आपण जर राबवला तर परिसर स्वच्छ होऊन होऊन पाण्याची पातळी आपल्या आमच्या बोरला पण पाणी लागते. आपलं परिसरातलं येणारं पडणारं पाणी ते आपल्या परिसरामध्ये जिरवून आपण त्याचा वापर पुनर्वापर करू शकतो. ही एक फार मोठी एक संकल्पना आम्हाला खूप आवडली. त्या ह्यानं मग आम्ही लगेच प्रयत्न करून वाया सरांनी पण आम्हाला लगेच म्हणजे एका क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी आम्हाला लगेच रिस्पॉन्स देऊन आम्हाला खूप मदत केली सर तिने. त्यामुळे आमचा हे प्रकल्प सक्सेस होत आहे आता.
धन्यवाद धन्यवाद. बरं, परत काही जणांचं असं मत असेल की तुम्ही असं म्हणताय की साठलेलं पाणी जिरवायचं, त्याच्यात तसं बॅक्टेरिया असतात, ते साठलेलं असतं, खाली नालीतलं पाणी असतं, बेंदाडी असती मराठी भाषेमध्ये, तर मग हे जर खाली जिरलं तर तेच बोरला येईल, त्याचा वास येईल, त्यांना रोगराई पसरल. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो, पाणी जसं जमिनीत गेलं, जमीन म्हणजे निसर्ग आहे, ही आपली धरणीमा आहे, त्याच्यात एवढे बॅक्टेरिया असतात की ते बॅक्टेरिया पाण्यावरती प्रोसेस करायला सुरुवात होते, पाणी तुम्हाला निर्मळ काही दिवसात ते तयार करून देते. आपले वॉटर फिल्टर आणि ह्या सगळ्या गोष्टी फेल आहे, फेल निसर्गापुढं, असे या गोष्टी आहेत, बरोबर ना सर? तर त्याच्यामुळं त्याची भीती तुम्ही बाळगू नका की बाबा नालीतलं पाणी खाली जिरलं म्हणजे ते माझ्या बोरला खरं नालीतलं पाणीच येईल आणि खान माझा वास येईल किंवा मग एकही टक्का वास येणार नाही आणि एकही टक्का खान तुम्हाला जाणवणार नाही. हे मीच तुम्हाला सांगू शकतो. सर, पहिलं तर तुमच्या सगळ्याचे मी धन्यवाद अगोदरच मानले, तर नक्कीच या संकल्पनेसाठी दोन शब्द.
नमस्कार, माझं नाव मयूर लोमटे, सहाय्यक अभियंता श्रेणी 2, सार्वजनिक बांधकाम विभाग परतूर.
नमस्कार.
तर आमच्या सर्वांच्या मनामध्ये ही संकल्पना होती आधीपासून, पण ती 100% अस्तित्वात उतरण्यासाठी वाया सरांनी आम्हाला खूप सहकार्य केलं.
आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे आजकाल जी आहे शहरे ही पूर्ण कॉन्क्रीटकरण झाले, त्याच्यामुळे काय होत आहे, पाऊस पडतोय पण तो सरसर नाल्यामध्ये वाहून नदीला मिळतो.
कॉन्क्रीट जंगल
पण तोच जर आपण नदीला वाहून एका ठिकाणी काय होतं, नदीनंतर ते काय समुद्राला मिळतो. त्या पाण्याचं जे रिहॅब आपण जे शुद्धीकरण म्हणतो किंवा मग आपली भूजल पातळी वाढत नाही.
शुद्धीकरण.
पण सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या शहरामध्ये ज्या ज्या मोकळ्या ठिकाणी आहेत, जसं आमचा जो परिसर आहे तो, असे जे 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 काही शासकीय कार्यालय आहेत तिथे मोकळ्या जागा आहेत, खेळ प्लेग्राऊंड्स आहेत, तिथे पण आपण ह्या संकल्पना वापरू शकतो. आणि सरांनी जे सहकार्य केलं त्यामुळेच हे शक्य झालेलं आहे आज. आणि धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. बरं, या व्हिडिओच्या माध्यमातून मी जसं ग्रामपंचायतीला अगोदर सांगितलं सर, तर माझं एक मत आहे, मी एक इंद्रायणी नदी आपण पवित्र मानतो, आपण आंघोळ करायला जातो, पण जो माणूस 5 वाजेच्या आतमध्ये गेला तो तोच तिथं आंघोळ करू शकतो.
हो हो.
9 वाजेच्या 8 वाजेच्या नंतर जेव्हा सूर्य उगवतो त्यावेळेस त्याला आंघोळ करायला करीलही, भावनेच्या भरात करील किंवा मग आपण देवत्व मानतो म्हणून करील. पण तसं जर पाहिलं तर त्या जमिनीमधले बॅक्टेरिया, त्याच्यामधल्या आळ्या, त्याच्यामधले घाण ही कोणी आणून सोडली तर माणसानेच आणून सोडली. पहिली नदी म्हणजे स्वच्छ सुंदर होती, पण आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांनी सरळ सरळ नाल्याचं पाणी त्यात सोडलं. तर ही संकल्पना, तुमची जी संकल्पना आहे आजची, ही संकल्पना जर त्या ठिकाणी वापरली आणि त्या नदीचं पूर्ण गावाचं पाणी असं शोषखड्ड्यामार्फत जमिनीत जिरवलं तर नदी सोडायची गरजच पडणार नाही. म्हणजे आता परतूरचा जरी भागाचा विचार केला आपण तर परतूर जवळ नाही म्हणलं तर सर जो आता तुम्हाला सांगली एक 3 किलोमीटरचा एरिया असेल ना परिसर म्हणलं तर 3 किलोमीटर नुसतं कॉन्क्रीटचं जंगल आहे.
आरामशीर आरामशीर आरामशीर.
म्हणजे कॉन्क्रीट जंगल म्हणजे 3 किलोमीटर मध्ये पडणारा पाऊस हा जिरायला जागा नाही कुठंच. जर अशा माध्यमातून जसे जलतारा प्रकल्प झाले अशा माध्यमातून जर हे पाणी 3 किलोमीटर मध्ये जिरलं तर मला वाटतं सर ह्या गावाला पाणी गरज पडणार.
अजिबात नाही, अजिबात नाही. आता आपण शेत पुनर्भरणामध्ये प्रत्येक गावागावातल्या शेतीत आणि गावातल्या शिवारामध्ये जलतारा प्रकल्प करतोय प्रत्येक एकरामध्ये. त्याचं मॉडेल तुम्हाला मी 2 मिनिटात सांगतो की आज शेतकऱ्याच्या समोर जे 2 संकट येतं, पाणी पातळी खोल गेल्यामुळं आर्थिक उत्पन्न कमी झालं आणि अतिवृष्टीमध्ये पाणी साचून राहून पिकांचं नुकसान होतं. आज जमिनीच्या भूगर्भातली पाणी पातळी वाढवणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून प्रत्येक एकरामध्ये ज्या उताराला पाणी येऊन थांबतं त्या ठिकाणी आपण एक 4 बाय 4 6 फुटाचा खड्डा करतो, त्याला दगडानं भरतो आणि ते पाणी जमिनीमध्ये जातं. तसंच शहरामध्ये पण हे जे काही वाहून जाणारं पाणी याला थांबवणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी आत्ता सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मोकळ्या जागी ओपन स्पेस असतील, शाळा महाविद्यालय असतील, कॉलेज असतील, सरकारी कार्यालय असतील, ज्या ज्या ठिकाणी संधी आहे की असा शोष खड्डा करायचा, दगडानं भरायचा आणि ते पाणी जमिनीमध्ये जाईल. पूर्ण शहराचा जर असा ओपन स्पेसेसचा आणि अशा रिकाम्या जागाचा विचार करून आपण हे जर राबवलं तर निश्चितपणे त्या शहराला बाहेरून पाणी पुरवठ्याची गरज पडणार नाही, मी दाव्यानिशी सांगतो, 1 वर्षात 2 वर्षामध्ये. आणि आता दीपकराव, आपण शहराकडे पण याचा मोर्चा वळवणार आहोत आणि त्याची सुरुवात माझ्या कर्मभूमीपासून म्हणजे परतूरपासून आपण केलेली आहे. आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या विश्रामगृहामध्ये आपण पहिला प्रयोग केला. हा प्रयोग मी अगोदर माझ्या महाविद्यालयात केला होता.
जे आमच्या महाविद्यालयातलं सांडपाण्यातलं पाणी किंवा पावसाचं पाणी वाहून जात होतं त्या ठिकाणी हा प्रयोग केला. आता परतूरमधल्या अशा प्रत्येक रिकाम्या जागी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून, जलतारा सेव्ह ग्राउंड वॉटरच्या माध्यमातून आम्ही हा प्रयोग राबवणार आहेत आणि खरंच एक देशासमोर मॉडेल उभा करणार आहेत की बाहेरून पाणी पुरवठ्याची गरज नाहीये, इथलीच पाणी पातळी इतकी वाढली आहे. परत रोगराई कमी करण्याचं पण हे एक माध्यम आहे, कारण पाणी जर जमिनीत जिरलं तर साचून राहून डासच निर्माण होणार नाही, डेंग्यू होणार नाही.
डेंगू होणार नाही.
या सगळ्या मॉडेलवर मी परतूरपासून काम करायला आज सुरुवात करतोय आणि प्रत्येक शहरामध्ये आपण हे मॉडेल आता सुरू करणार आहोत. म्हणून आज गुरुदेवाच्या आशीर्वादानं या माझ्या कर्मभूमीपासून या उपक्रमाला आपण शहरी जलतारा करण्याला या ठिकाणी आपण नारळ फुटलेला आहे आणि याचं मॉडेल आम्ही परतूरपासून नंतर मंठ्यापासून प्रत्येक शहरामध्ये हे मॉडेल आम्ही करणार आणि शहरातली पण पाणी टंचाई मिटवणार आणि तिथली पण स्वच्छता जपून तिथं पण हिरवीगार वनराई आपण उभी करून त्या ठिकाणचं पण पर्यावरणाचं संतुलन राखण्याचा मानस आज या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी करतो आणि थांबतो.
आज नारळ फुटला भाऊ. बरं सर, एक थोडा प्रश्न असा की किती गॅरंटी आहे लोकांना बाहेरून पाणी आणायची गरज पडणार नाही जर असं प्रत्येकाने केलं तर?
साधी गॅरंटी आहे तुम्हाला मी सांगतो. माझे मित्र आहेत जलतारामधल्या संशोधनातले म्हणून इंबोधरी म्हणून, यांनी मागच्या 2 महिन्यापूर्वी मला एक रिसर्च पेपर पाठवला की 700 मिलीलिटर ते 1000 मिलीलिटर पाऊस जर एका एकराच्या कॅचमेंट एरियामध्ये पडला तर तो कमीत कमी 4 महिन्यामध्ये सुरगणे साहेब, पाटील साहेब, 48,000 लिटर कॅल्क्युलेशन असतं त्याचं.
शंभरातली
4 महिन्यात 700 ते 1000 मिलीलिटर म्हणजे 48 लाख लिटर पाणी त्या एका एकरात पडतं.
48 लाख, हजार नाही,
48,000 नाही, 48 लाख लिटर. तर कल्पना करा तुम्ही, म्हणजे काय आकडा आहे तो. आणि तो तेच पॅरामीटर शहरामध्ये पण आहे. उलट त्या ठिकाणी तरी पाणी वेस्टेज होतं, कुठं वाहून जातं किंवा जमिनीमध्ये मुरतं, त्याला मुरायला जागा असते काही ठिकाणी. पण शहरामध्ये तर सगळं सिमेंटचंच कॉन्क्रीट आहे. त्याला जर का आपण योग्य ठिकाणी आणि योग्य मार्गावर जर जमिनीच्या भूगर्भामध्ये नेलं तर मी तर असं म्हणतो दीपक भाऊ की ग्रामीण भागातल्या म्हणजे शेतीचं पाणी पातळी वाढण्यासाठी थोडा वेळ लागेल, शहरातली कमी वेळेमध्ये पाणी पातळी वाढेल, लवकर वाढेल.
लवकर वाढ.
आणि हे म्हणजे एकदम तांत्रिकदृष्ट्या योग्य आहे, याच्यामध्ये दुमतच नाही, कारण जमिनीची भूगर्भातली पाणी पातळी वाढवणं आवश्यक आहे. अगोदर इथं 50 फुटावर बोरला पाणी लागायचं, आज 500 फुटावर लागतंय. खालची पाणी पातळी खोल गेली आहे, आता आपल्याला भरणं आवश्यक आहे. आणि या माध्यमातून आपण त्याचं प्लॅनिंग करतोय की प्रत्येक रिकाम्या जागेवर ओपन पेश कार्यालय म्हणजे सरकारी कार्यालय, शाळा, महाविद्यालय, जिथं जिथं शक्य असेल अशा अशा ठिकाणचे सर्वे करून आपण त्या ठिकाणी हा प्रयोग राबवण्याचा मानस आज करतोय. आणि शहरं पण जलताराच्या माध्यमातून पाणीदार, स्वच्छ, रोगमुक्त आणि पूर्ण म्हणजे हिरवेगार करण्याचा मानस आज आपण या शहरापासून सुरू करतोय.
जलतारा, शहरी जलतारा आता आपण याला म्हणू शकतो. तर प्रत्येकाने हा विचार करावा, शहरात राहत असाल तरी विचार करावा. आणि विशेष करून सगळे हे जे अधिकारी मंडळी ही इंजिनियर आहे आणि या ठिकाणी जलतारा होतोय, तर नक्कीच याचा सुद्धा अपडेट आपण नक्कीच पावसाळ्यात टाकूच, किती पाणी आलं, काय किती पाणी जिरलं, पहिली परिस्थिती ना आताची परिस्थिती, तर हे नक्कीच आपण टाकू. आजही शहरातून येत असताना भरपूर ठिकाणी तुंबलेलं पाणी दिसतंय, तर त्या ठिकाणी सुद्धा असं जर होत असेल काही जे काही कुठल्याही तरी संस्थेमार्फत किंवा शासनामार्फत, तर नक्कीच याचा फायदा आपल्याला होऊ शकतो असा एक अंदाज व्यक्त करतो. अंदाज नाही, 100% गॅरंटी देऊ शकतो आपण. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. परत एकदा धन्यवाद सर्व मंडळीची मी मानतो की या ठिकाणी जलतारा केलेला आहे. वाया सरांचे खूप खूप धन्यवाद मानतो की आता जलतारा शेतीमध्ये तर आपण सक्सेस स्टोऱ्या भरपूर टाकलेल्या आहेत, पण आता शहरात सुद्धा जलतारा आता सुरुवात झालेली आहे, तर आपण सुद्धा याचा विचार करावा असं सांगतो आणि थांबतो. राम राम.
राम राम.
राम राम.